हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आज आपण बोलणार आहोत thyroid, जो की महिलांमध्ये कॉमनली आढळतो. आपण 100पैकी 30% महिला अशा असतात की बाळंतपणानंतर मला thyroid चा त्रास चालू झाला आहे किंवा मी thyroid च्या treatment घेते वगैरे. आपण आज त्याच्याबद्दल बोलणार आहोत. म्हणजे thyroid म्हणजे नक्की काय, तो कशामुळे होतो, त्याची लक्षणं काय आहेत, याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. thyroid म्हणजे आपल्या इथे मानेजवळ एक ग्रंथी असते जी थायरॉक्झिन सिक्रीट करते आणि त्याच्यात जर इम्बॅलन्स झालं तर thyroid होतो. मग त्याच्यात कॉमनली आपण हे करतो की मिठाच्या कमतरतेमुळे आपण आयोडीन आपल्या शरीरात कमी जातं, त्याच्यामुळे कदाचित कधीतरी त्याचा इम्बॅलन्स होतो. पण हे एक मायनर एक्झाम्पल आहे. कधीतरी आपल्या शरीरातल्या हार्मोनल्स इम्बॅलन्स होतात. प्रेग्नन्सीमध्ये तर मूड चेंज होतं आणि आपण टॅबलेट्स वगैरे घेतो आणि प्रेग्नन्सीमध्ये एका बाईच्या शरीरात खूप सारे चेंजेस होतात आणि त्यातच ते एक thyroid ची समस्या उद्भवू शकते, कारण thyroid ग्लँडचं सुद्धा इम्बॅलन्सिंग तिथे कधीकधी होतं. म्हणून तर प्रेग्नन्सीमध्ये म्हणजे स्टार्टिंगपासून thyroid ची टेस्ट केली जाते. त्यानंतर आपण बघूयात thyroid चे प्रकार किती असतात. thyroid चे दोन प्रकार, हायपोथायरॉइडिझम आणि हायपरथायरॉइडिझम. म्हणजे एकतर thyroid चं प्रमाण वाढतं किंवा thyroid चं प्रमाण कमी होतं. ही दोन प्रकार आहेत thyroid मध्ये. thyroid नक्की कशामुळे होतो? thyroid आयोडीनच्या कमतरतेमुळे, त्यामुळे तुम्ही आयोडीनयुक्त मीठ खाल्लं पाहिजे. त्याच्यानंतर गर्भधारणेत हार्मोनल इम्बॅलन्स होतात, त्यामुळे एक thyroid ची समस्या उद्भवू शकते. त्याच्यानंतर आपल्या स्ट्रेस जास्त घेतल्यामुळेही कधीतरी thyroid चं इम्बॅलन्सिंग होतं. त्यानंतर ज्या लोकांना हाय ब्लड प्रेशर किंवा लो ब्लड प्रेशर आहे त्या लोकांमध्येही thyroid ची समस्या आढळते आणि मोस्ट प्रोबॅबली बाळाला जन्म दिल्यानंतर त्या मातेमध्ये thyroid ची समस्या उद्भवू शकते. thyroid ची आता बघूयात आपण लक्षणं काय असतात. तर सगळ्यात कॉमन लक्षण असतं की एक तर तुमचं वजन खूप वाढायला लागतं, एक तर वजन खूप कमी व्हायला लागतं, या दोन कंडिशन होतात. त्याच्यानंतर मीन्स तुमचं पोट साफ होत नाही, ते हे एक लक्षण असू शकतं, किंवा हातपाय थंड पडतात हे एक लक्षण असतं. नंतर टेन्शन आल्यासारखं वाटतं, तणाव वाटतो, एकदम आळशीपणा येतो, केस गळायला लागतात किंवा तुमची चिडचिड वगैरे खूप वाढलेली असते, तेव्हा सुद्धा तुम्हाला ही एक बेसिक thyroid ची लक्षणं आहेत. त्याच्यानंतर thyroid उपचार काय? thyroid ची टेस्ट केल्यानंतर डॉक्टर तुम्हाला उपचार मीन्स तुमच्या नॉर्मल लेवलला आहे की खूप जास्त thyroid वाढलं आहे. कधी कधी त्या थायरॉईडच्या इथे मास डेव्हलप होतं, त्यामुळेही thyroid वाढतो किंवा कमी होतो. तर तुमच्या टेस्टनुसार जे डॉक्टरला योग्य वाटतं ते डॉक्टर treatment करतात. कधी कधी ते अँटीबायोटिक्सचा डोसही देतात तुम्हाला. नंतर कधी कधी काय होतं, आपण कंटिन्युअसली गोळ्या घेतल्यानंतर इथे घशामध्ये खवखवही व्हायला लागते किंवा कधी कधी मांस त्या गोळ्यांमुळेही डेव्हलप होतं. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच गोळ्या औषधी जे काही असेल तेच घ्यायचं आणि रेग्युलर ऑन टाईम. त्याच्यानंतर यासाठी थायरॉइडपासून सुटका भेटण्यासाठी तुम्ही काहीतरी घरगुती उपाय वगैरे जे असतात त्यामध्ये सगळ्यात आधी तुळशीचं जे पान असतं ते दुधीचा जो रस असतो, आपला लौकीचा रस आणि तुळशीचं पान मिक्स करून तो रस मिरचडा आणि तो तुम्ही खाऊ शकता. त्यामुळेही थायरॉइडची समस्या कमी होते. त्यानंतर फिश ऑइल, जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर फिश ऑइल बेस्ट असतं. त्यामध्ये ओमेगा फॅटी ॲसिड असतं आणि ते आपल्या थायरॉइडला मेंटेन करण्यासाठी खूप प्रमाणात मदत करतं. त्याच्यानंतर सफरचंदाचं व्हिनेगार, नंतर आल्याचा चहा जो आपण बनवतो त्यात मध टाकून तोही एक चांगला उपाय असू शकतो. कारण आल्यामध्ये पोटॅशियम आणि जस्त सारखे प्रथिनं असतात, त्यामुळे तोही आपल्याला thyroid मेंटेन करण्यासाठी मदत करतो. त्याच्यामुळे तुम्ही अद्रक आपल्या चहामध्ये किंवा जेवणामध्ये यूज करू शकता. त्याच्यानंतर हिरव्या पालेभाज्या, ज्यामुळे आपलं पचन संस्था सुधारते. नंतर योगा, जे मीन्स आपण सूर्यनमस्कार जेव्हा करतो तेव्हा इथे आपला असा ताण पडतो, त्यासारखे योगा जे आहेत जे मानेशी रिलेटेड आहेत किंवा तुमच्या पचन संस्थेशी रिलेटेड आहेत, असे या प्रकारचे योगा तुम्ही करू शकता. तर त्याच्यानंतर thyroid, जर तुम्हाला थायरॉइडची समस्या असेल तर काय खायचं आणि काय खाऊ नये, याच्यामध्ये सगळ्यात मेन असतं हिरवे पालेभाज्या. हिरव्या पालेभाज्या आपल्या जेवणात असल्याच पाहिजे. त्याच्यानंतर लोह आणि तांबेयुक्त जे पदार्थ आहेत ते आपण सगळ्यात जास्त यूज खाल्ले पाहिजे. लसूण, कांदा, टोमॅटो, नंतर हिरव्या पालेभाज्या, नंतर व्हिटॅमिन ए ज्या ज्या पदार्थांमध्ये आहे ते तुम्ही खाल्लं पाहिजे. आणि काय नाही खाल्लं पाहिजे तर मैदा, बिस्किट किंवा असे जे पदार्थ असतात जे प्रोसेस केलेले असतात आणि आपण जे बाहेरून आणतो किंवा ऑइली जे तळण वगैरे जास्त असतं ते खाणं आपण टाळलं पाहिजे. त्यामुळेही आपण थायरॉइडवर मात करू शकतो. त्याच्यानंतर thyroid वाढल्याची लक्षणं काय असतात तर सगळ्यात महत्त्वाचं तुमचं वजन कमी किंवा जास्त होतं, तुम्हाला झोप लागत नसेल किंवा जास्त तहान लागत असेल, जास्त घाम येत असेल किंवा हातपाय असे थरथर थरथर करत असतील, ते देखील thyroidची लक्षणं आहेत. आणि कधी कधी आपल्या हार्टबीट खूप जास्त वाढतात, हे देखील thyroidचं लक्षण असू शकतं. तर thyroid बरा कसा होतो? तर तुम्ही जेवणाचं वगैरे मेंटेन केलं किंवा जे डॉक्टरांनी तुम्हाला प्रिस्क्राईब केलंय त्या टॅबलेट टायमावर घेतल्या तरी तुमचा thyroid मेंटेन होतो. तुमचं लाईफस्टाईल, बाहेरचं खाणं टाळा, तेलकट तूप खाऊ नका. तेलाऐवजी तुम्ही तूपही खाऊ शकता, कारण तूप खाल्ल्याने तुमचं पचन व्यवस्थित होतं. रोज जेवणामध्ये पालेभाज्या हे करा, म्हणजे तेही तुम्हाला फायदेशीर ठरेल. आणि thyroid हा काही खूप मोठा आजार नाहीये. ज्या बायकांना तो प्रेग्नन्सीनंतर डेव्हलप झालेला असतो की प्रेग्नन्सीमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स झालं आणि त्याच्यामुळे तुम्हाला thyroid झालाय आणि thyroidच्या समस्या उद्भवत आहेत, तुमचं thyroid एकदम कमी होतंय किंवा एकदम जास्त जास्त होतंय, तर काही दिवसानंतर तुम्ही जर कंटिन्यू मेडिसिन घेत असाल तर तुमचा thyroid आणि तुम्ही पथ्य पाणी पाळलं तर तुमचा thyroid काही दिवसांनी त्याच्या नॉर्मल पोझिशनला येतो. तुम्हाला टॅबलेटचीही गरज पडत नाही. फक्त त्यासाठी असतं तुमचं मीन्स जी काही treatment असेल किंवा जे काही तुमचं लाईफस्टाईल असेल त्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवणं, ते सातत्य ठेवणं, त्यामुळे तुम्ही thyroidवर मात करू शकता. thyroid काही खूप मोठा आजार नाहीये आणि तो एक टॅबलेट असते फक्त, ती तुम्ही जर रेग्युलर घेतली तर तुम्ही त्या thyroidवर मात करू शकता. आणि जर तुम्हाला आत्ता thyroid नसेल आणि तुम्हाला त्याच्यावर म्हणजे की आपल्याला thyroid इन केस भविष्यात होऊ नये यासाठी हे करायचं असेल तर तुमच्या पचनसंस्थेवर भर द्या. आहारामध्ये आयोडीनयुक्त मीठ खा आणि हेल्दी राहा, जास्त स्ट्रेस वगैरे न घेता भरपूर पाणी प्या. या सगळ्या गोष्टी केल्या तर तुम्हाला thyroid होणार नाही आणि असेल तरी तो व्यवस्थित होईल. Thank you.